मला ज्यावेळी मी महाराजांच्या लुकमधून एंट्री करत होतो, माझा मुलगा तिथे बसला होता आणि तो दूरनं सारखा सारखा ओरडत होता, डॅडी डॅडी डॅडी. आणि मी महाराजांच्या गेटमध्ये असल्या कारणाने त्याच्याकडे खूप लक्ष नाही देऊ शकलो, पण त्याची उत्सुकता मला कळत होती आणि मलाही त्या क्षणी त्याला जाऊन भेटायचं होतं. पण त्यावेळी नंतर आपण ज्यावेळी गेटअप चेंज करून आलो त्यावेळी माझी बायको आणि तो मला भेटायला आला.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी इंडस्ट्री गाजवायला एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय लवकरच, ज्याचं नाव आहे shivrayancha chhava. आणि अ, ह्या चित्रपटाच्या टीजरनी खरं तर प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली होती की छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका कोण करणार. आणि तो दुसरा teaser, पहिला teaser ज्यावेळेस आला, trailer आला, त्यानंतर ती उत्सुकता फायनली अजून जास्त वाढली. आणि आता माझ्याबरोबर आहे ही भूमिका साकारणारा अभिनेता Bhushan Patil. हाय, जय शिवराय, नमस्कार.
जय शिवराय. नमस्कार.
कसा आहेस?
मस्त मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त. बरं मला सांग, रायगडला आज आपण आलो इकडे आणि शिवरथ यात्रा आपण केली, कसा होता एकंदर अनुभव आणि तू रायगडवरती कितव्यांदा आलायस आज?
होय. मी तिसऱ्यांदा आलो आज रायगडावर.
क्या बात.
एक लहानपणी माझ्या शाळेची सहल आली होती त्यावेळी, त्यानंतर शूटिंगचं सुरुवात आम्ही रायगडावरनं केली. रायगडावर आमच्या शूटिंगचा पहिला दिवस होता आणि आज पुन्हा महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आलोय. पालखीबद्दल तुम्ही म्हणताय तर अतिशय सुंदर अनुभव होता. मुळात रायगडावर गेल्यावरच कुठेतरी महाराजांचं अस्तित्व तिथे आहे हे हे सातत्याने आपल्याला जाणवतं, ती एनर्जी आपल्याला फील होते आणि त्यात आज महाराजांच्या पालखीला खांदा देण्याचं एक सौभाग्य मला लाभलं. मला असं वाटतं की ही फक्त माझीच नव्हे तर माझ्या पूर्वजांची पुण्याई असेल की मला एवढं मोठं सौभाग्य माझ्या नशिबी लाभलं.
क्या बात आहे. पण मी जसं सुरुवातीला म्हटलं की त्या टीझरनी एक प्रेक्षकांची उत्सुकता खूप वाढवली गेली होती. आत्ता आपण trailer बघितला कालच, सगळ्यांनी एकत्र एक फार छान तिकडे एक माहोल तयार झाला होता.
हो हो.
स्वतःला त्या मोठ्या स्क्रीनवर महाराजांच्या भूमिकेमध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत बघितल्यावर एक काय वाटलं तुला, काय त्यावेळेसच्या भावना काय होत्या?
काल ॲक्च्युली कालचा दिवस खूपच स्पेशल होता. काल हा सगळा ट्रेलरचा trailer लॉन्चचा जो सोहळा आहे, बाहेर मला लोकांचे आवाज येत होते, लोक ओरडत होती, शिवगर्जना देत होते आणि मला तुम्हाला माहिती आहे बॅकस्टेजला मला भरपूर वेळ थांबून मला वाट पाहायची होती, कारण की त्यानंतर मला महाराजांच्या गेटअपमध्ये यायचं होतं. तर मला स्वतःला एवढी उत्सुकता लागली होती की स्टेजवर काय चाललंय. मी इनफॅक्ट ब बऱ्याच लोकांना सांगत होतो की तुमच्याकडे लाईव्हमध्ये दिसत असेल तर प्लीज मला दाखवा, कारण की मला ते पाहायचं आहे. कारण की तो क्षण मला अनुभवायचा होता, मला स्वतःला तो जगायचा होता. असं छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य जे मला लाभलंय, खरंच सांगतो अगदी मनापासून, खऱ्या अर्थाने या जीवनात आलेल्याचं एक समाधान आहे. आणि मला असं वाटतं की मला हे खूप मोठं आपले जे दैवत आहे छत्रपती संभाजी महाराज, त्यांच्या त्यांची भूमिका करण्याचं सुदैव मला लाभलंय. या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं असं मला वाटतंय.
किती छान. पण ना बरेचदा असं होतं की ज्यावेळेस आपण एखादी भूमिका करतो तर कधी कधी असं होऊ शकतं की आपल्याला काही गोष्टी टाळाव्या लागतात कटाक्षाने, कारण लोकांच्या मनामध्ये ती एक वेगळी प्रतिमा असते आणि अ, त्या भावना दुखावल्या जाऊ नयेत ह्याची आपल्याला खूप काळजी घ्यायची असते.
हो, वेगळी प्रतिमा तयार झाली. बरोबर.
तर या भूमिकेसाठी कोणत्या गोष्टी आहेत ज्या अशा कटाक्षाने टाळाव्या लागल्या किंवा को- कोणत्या गोष्टी आहेत की ज्या कटाक्षाने पाळाव्या लागल्या?
अ, पाळाव्या लागल्या. अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना एक जबाबदारी असते आणि ती आयुष्यभर पाळावी लागते. वैयक्तिक आयुष्यात असो किंवा कला कला कलाकाराच्या आयुष्यातले त्याचे येणारं जे काम असेल त्यात असो, कुठेतरी कलाकार म्हणून आम्हाला सर्व भूमिका कराव्या लागतात. पण कुठेतरी मनात एक असतं की आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत लोकांनी पाहिलंय, तर मला असं वाटतं की इथून पुढे माझ्या वैयक्तिक आयुष्यात खरं खरं तर असं काही नाही आहे की जे मला अवॉइड करण्याची गरज आहे. मी I am a simple family person. माझं एक सर्वसामान्य शेतकरी परिवारातून येतो. माझी एक छान सुंदर फॅमिली आहे मुंबईत. त्यामुळे माझ्या दैनंदिन जीवनात महाराजांच्या इमेजला ठेच पो पोहोचेल असं कुठलंही काम मी करत नाही असं एरवी. येणाऱ्या आयुष्यात माझ्या कलेच्या क्षेत्रात मी जे काही रोल्स करीन किंवा जे काही सिनेमे करीन त्यात मला सातत्याने ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपण जरी कलाकार असलो आणि कुठलीही कलाकृती निर्माण करण्याची किंवा ती कला ती कला साकारताना ते आपलं काम आहे, पण कुठेतरी छत्रपती संभाजा संभाजी महाराजांच्या इमेजला त्याच्याने धक्का पोचायला नको याची काळजी घ्यावी लागेल.
बरोबर. त्या भूमिकेने तुम्हाला काय दिलं? म्हणजे एक तो संयम असू देत किंवा त्यांची एक निष्ठा असू देत.
तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात. मला बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला की महाराजांची ही भूमिका साकारताना त्यांचा कुठला गुण असा आहे जो तुम्हाला आत्मसात करावा लाग करायला आवडेल. मला असं वाटतं महाराजांचे सगळेच गुण असे जे आपण सगळ्यांनीच आत्मसात केले पाहिजे. त्यातलं त्यांचा एकनिष्ठता, स्वराज्यावरचं आणि धर्मावरचं प्रेम आणि संयम. संयम ही सगळ्यात महत्त्वाचा गुण महाराजांचा मला असं वाटतं की माझ्या वैयक्तिक आयुष्यात मी ते अनुभवलं आहे. आजकाल आजच्या मा माझ्या स्वतःच्या कलेच्या क्षेत्रात मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला वेळ आणि त्यात महाराजांचा पाहिलेला संघर्ष, म्हणजे महाराजांच्या बलिदानाचा विषय घेतला तर आपल्याला सगळ्यांना माहिती की चाळीस दिवस त्यांनी जो संयम ठेवला, एवढं टॉर्चर, एवढं सगळं सहन करून सुद्धा त्यांनी कधीही छत्रपती छत्रपतींच्या नावाला डाग लागू दिला नाही. शेवटी त्यांचं बलिदान झालं.
मला असं वाटतं की आपण ज्या गोष्टीत विश्वास ठेवतो किंवा जी गोष्ट आपल्याला आयुष्यात अचीव्ह करायची असते त्यासाठी संयम हा नक्कीच पाळावा लागतो आणि ठेवावा लागतो.
मी जसं सुरुवातीला म्हटलं की तो teaser आला त्यावेळेस एक उत्सुकता होती की कोण साकारणार आहे भूमिका आणि त्यानंतर तुमचा चेहरा समोर आला.
करेक्ट.
मला सांगा की सोशल मीडियाच्या या युगामध्ये ही गोष्ट जिथे आपण मिनटा मिनटाचे अपडेट्स देतो, ही गोष्ट लपवणं किती चॅलेंजिंग होतं तुमच्यासाठी?
हो, हो. अ, चॅलेंजिंग म्हणण्यापेक्षा मला माहिती होतं की ही गोष्ट जर मी गुपित ठेवली तर त्याचं बेनिफिट आमच्या सिनेमाला मिळणार आहे. कुठेतरी ते जे गुपित ठेवलं होतं त्याचा फायदा कुठेतरी सिनेमाला झाला, कारण की लोकांमध्ये तेवढी उत्सुकता निर्माण झाली.
बरोबर.
तर ते माझ्याच भल्यासाठी होतं, म्हणून ते गुपित ठेवणं ही माझी तेवढीच मोठी जबाबदारी होती. अर्थात पण जी माझी जवळची लोकं आहेत, माझी फॅमिली असेल, मित्र असतील, त्यांना सगळ्यांना माहीत होतं. फक्त जगाला ते कळल्यानंतर त्याचं रिॲक्शन काय कसं असेल याची उत्सुकता मलाही होती. अ, पण त्याच्यासाठी जसं मी म्हटलं संयम, संयम हा महत्त्वाचा होता आणि तो पाळल्यामुळे तो त्याचं फळ आम्हाला मिळालं.
येस. ज्यावेळेस काल तुम्ही पहिल्यांदा त्या गेटअपमध्ये आमच्या समोर आलात ना, ब- बघताना ना आम्हाला अभिनेता भूषण नाही दिसला, आम्हाला पाहताना असं वाटलं की ते साक्षात महाराजच आहेत. ज्या वेळेस घरच्यांनी पहिल्यांदा हा लुक पाहिला त्यांची काय प्रतिक्रिया होती?
हो, हो. मला ज्यावेळी मी महाराजांच्या लुकमधून एंट्री करत होतो, माझा मुलगा तिथे बसला होता आणि तो दूरनं सारखा सारखा ओरडत होता, डॅडी डॅडी डॅडी. आणि मी महाराजांच्या गेटमध्ये असल्या कारणाने त्याच्याकडे खूप लक्ष नाही देऊ शकलो. अ, पण त्याची उत्सुकता मला कळत होती आणि मलाही त्या क्षणी त्याला जाऊन भेटायचं होतं. पण त्यावेळी नंतर आपण ज्यावेळी गेटअप चेंज करून आलो त्यावेळी, अ, माझी बायको आणि तो मला भेटायला आला आणि तो मला कंप्लेंट होता, daddy I am talking to you, why were you not looking at me. तर म-, मला असं वाटतं की एक, अ, एक कुठेतरी आयुष्यात एक, एक, अ, आयुष्यात काहीतरी, अ, स्वतःला सिद्ध करता आलं किंवा काहीतरी अचीव्ह केलं याचं एक खूप मोठं समाधान आहे.
भूमिकेत
माझ्यासाठीच नाही, माझ्या परिवारासाठी सुद्धा.
हम्म.
अ, तुमच्या दैनंदिन जीवनात, तुमच्या संसारात एक, एक माणूस म्हणून, एक पिता म्हणून, एक पती म्हणून तुम्हाला सातत्याने असं वाटत असतं की आपण ह्या जन्मी आलो आहे, त्याचं कुठेतरी स्वतःला प्रूव्ह केलं पाहिजे, काहीतरी अचीव्ह केलं पाहिजे. आणि, अ, ते आता ज्यावेळी ते होत आहे त्याचं समाधान मलाही आहे आणि माझ्या परिवारालाही आहे.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला गप्पा मारून. मला जाता जाता एक विचारायला आवडेल की ही भूमिका तुमच्यापर्यंत आली कशी?
अ, ऑडिशन्स सुरुवात एक जवळपास दीड वर्ष झालं असेल माझ्या मते, ज्यावेळी पहिल्यांदाच छत्रपती संभाजी महाराजांवर हा सिनेमा बनतोय हे कळलं.
सुरुवात कुठून झाली म्हणजे या सगळ्याची? हम्म. हम्म.
त्यावेळी आधी कुठले तरी दुसरे दिग्दर्शक होते, अ, त्यांनी मला अप्रोच केलं होतं आणि, अ, त्यावेळी सगळं माझं अभ्यास चालू झाला, अ, सराव चालू झाले.
हां. ओके. हां. हं.
मग ते महाराजांबद्दलची पुस्तकं असो महाराजांवरची, किंवा तलवारबाजी असो, घोड घोडसवारी असो, किंवा अ, दानपट्टा चालवणं असो, ह्या सगळ्या आणि शारीरिक ट्रान्सफॉर्मेशन, ह्या सगळ्या गोष्टी चालत असताना मग नंतर दिग्पाल दादा आले आणि अर्थात त्यांनी माझ्या व्यतिरिक्त अनेक कलाकारांच्या लुक टेस्ट आणि ऑडिशन्स घेतले आणि ते म्हटले की मला माहीत नाही, जोवर मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहत नाही की खरंच तो या भूमिकेसाठी योग्य आहे, तोवर मी कोणालाही हो म्हणणार नाही.
हं. हं. बरोबर. हां. ऑडिशन. हं. हां.
आणि अर्थात त्यांनी भरपूर ऑडिशन्स आणि लुक टेस्ट नंतर मग त्यांनी माझं घोडसवारी, मी खरंच शिकलोय का, मला खरंच तलवारबाजी येते का, मला दानपट्टा चालवता येतो का, या सगळ्या गोष्टी परखून घेतल्या.
हं. हां.
आणि त्याच्यानंतर मला असं, माझं वैयक्तिक मत आहे, मी कधी त्यांना विचारलं नाही की तुम्ही काय पाहिलं माझ्यात, पण मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची ही भूमिका साकारण्याची जी जबाबदारी आहे ही केवळ फक्त तुम्ही एक चांगले अभिनेते आहात किंवा तुम्ही चांगले दिसतात आणि छत्रपती संभाजी महाराजांसारखे दिसू शकाल ह्यामुळे ते मला मिळालेलं नाही.
हं. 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 हं.
मला असं वाटतं की एक व्यक्ती म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेला न्याय देणारं व्यक्तिवत व्यक्तिमत्व माझं आहे, माझा स्वभाव तसा आहे.
बरोबर. हं.
अ, मला असं वाटतं माझा जो प्रामाणिकपणा होता माझ्या कामाबद्दल, माझ्या मेहनतीबद्दल, तो कुठेतरी त्यांनी पाहिला असावा आणि म्हणूनच एवढ्या दिग्गज कलाकारांमध्ये त्यांनी माझं सिलेक्शन केलं असावं. आणि तुमच्या माध्यमातून मी पुन्हा त्यांचे त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. जर त्यांनी हा इंटरव्ह्यू पाहिला तर त्यांना कळेल की माझ्यासाठी ही किती मोठी गोष्ट आहे आणि जे काही त्यांच्या तालमीतून आमच्यासारख्या कलाकारांना शिकायला मिळालं आहे, हे हे जे बाळकडू आपण म्हणतो, एका एका कलाकारासाठी ते एवढ्या मोठ्या गुरु, एवढा एवढे त्यांचा इतिहास, इतिहासावर एवढं त्यांचं दांडगं नॉलेज आहे, अभिनयावर त्यांची एवढी कमांड आहे, त्या सगळ्या गोष्टीतून जे मला शिकायला मिळालं या हा सिनेमा करताना, ते मला आयुष्यभर कलाकार म्हणून कामात येणार आहे.
हो. क्या बात है. जसं तुम्ही आत्ता मगाशी म्हणालात की ते दिसणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पण मला वाटतं ना त्या दिसण्यापेक्षा असणं ही पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला वाटतं ती मोठ्या पडद्यावरती खरंच दिसून येते आणि उदंड प्रतिसाद मिळणारच आहे.
हो हो असणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे अर्थात. होय होय होय.
आणि अ, आणखी एक छान गोड बातमी म्हणजे ह्या कालच जसं कळलं की ह्याचे तीन भाग येणार आहेत.
हो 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 मलाही मलाही सरप्राईज होतं, मलाही सर हो म- मलाही माहीत नव्हतं.
त्या अच्छा, तुम्हालाही कालच कळलं हे?
काल त्यांनी ज्यावेळी अनाऊन्स केलं त्याच वेळी अ, माझी बायको मागे बसली होती, म्हटले म्हटलं मला माहीत नाही.
हां. <laughs>
पण मला असं वाटतं एकंदरीत जो लोकांचा प्रतिसाद मिळतोय, जे प्रेम लोकांचं मिळतंय, म- अर्थात त्यामुळे त्यामुळेच दिग्दर्शक आणि निर्मात्यांना ह्या अ, पुढचे सिनेमेही आपण करावेत अर्थात एका सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाला किंवा त्यांच्या इतिहासाला न्याय देणं शक्य नाही आहे.
क्या बात है. हां. येस.
अर्थात ते तीन पार्ट्समध्येही नाही आहे, पण त्यातल्या त्यात आमचा हा एक छोटासा प्रयत्न असेल की जेवढा जास्तीत जास्त इतिहास महाराजांचा लोकांपर्यंत पोहोचवता येईल, आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवता येईल, तेवढा आपण पोहोचवावा. आणि मलाही या गोष्टीचा खूप आनंद आहे की तीन पार्ट्समध्ये आता हा सिनेमा होणार आहे.
क्या बात आहे. सो खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या सगळ्या भागांसाठी मला वाटतं तीनपेक्षाही जास्त आले तरीही आवडेल.
व्हावेत, माझी तर इच्छा आहे आयुष्यभर फक्त छत्रपती संभाजी महाराजांवर सिनेमा करत राहावा दरवर्षी.
छान. क्या बात आहे. Thank you so much वेळात वेळ काढून गप्पा मारल्या त्यासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी आणि ह्या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. तुमच्या माध्यमातून तुम्ही आमचा हा सिनेमा जगभर पोहोचवतात, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.